पूर्वीच्या काळी मिठाई नसायच्या, मग सणासुदीला काय बनवावं तर बनवले जायचे हे भाजलेल्या तांदळाचे लाडू. हे लाडू भाजलेले तांदूळ, गूळ आणि दूध हे तीनच पदार्थ वापरून बनवले जायचे किंवा दुधाऐवजी पाणी वापरलं जायचं. पण दूध किंवा पाणी वापरून बनवले गेलेले हे लाडू 2 दिवसातच संपवावे लागतात, नाहीतर खराब होतात. तर पारंपरिक पद्धतीने हे तांदळाचे लाडू फक्त 4 पदार्थांपासून आपण इथे बनवणार आहोत. दूध किंवा पाण्याऐवजी मी एक वेगळा पदार्थ वापरणार आहे ज्याने हे लाडू महिनाभर टिकतील. तर चला हे भाजलेल्या तांदळाचे चविष्ट लाडू बनवायला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 2 कप रेशनचे तांदूळ. रेशनच्या तांदळामुळे लाडू खूप छान होतात. ह्या जागी तुम्ही भाकरींना वापरतो तो पटणी तांदूळ किंवा कोणताही जाड तांदूळ वापरू शकता. तर आता ह्या रेशनच्या तांदळामध्ये खडे असतात, तर त्यामुळे मी हे खडे काढून घेणार आहे. खडे काढल्यानंतर आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर तांदळामध्ये असलेले सगळे खडे मी निवडून घेतलेले आहेत. आता भरपूर पाणी घालूया आणि हे तांदूळ 5 ते 6 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण रेशनच्या तांदळामध्ये भरपूर पावडर घातलेली असते, तर ते म्हणून आपल्याला जास्त वेळ 5-6 वेळा तरी धुवून घ्यायचे आहेत. तर आता तुम्ही वर पाण्याचा कचरा पाहत असाल, हा कचरा तुम्हाला तांदळातून काढायची गरज नाहीये, फक्त खडे काढायचे, कारण असा छोटा छोटा कचरा असतो तो निघून जातो पाण्याबरोबर, पण जे खडे असतात ते निघत नाही. त्यामुळे हा तांदूळ घेण्या अगोदर ह्यातले सगळे खडे वेगळे करून घ्यायचे. तर मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता भरपूर पाणी घालून हे साधारण 6 ते 7 तासासाठी तांदूळ भिजवून घेऊया, किंवा तुम्ही रात्रभरासाठी हे भिजायला ठेवलेत तरीही चालेल. तर जवळजवळ 6 तास झालेले आहेत आता आणि तांदूळ पाहू शकता छान फुललेत, आधीपेक्षा भिजलेले आहेत. आता यातलं सगळं पाणी जे आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. एका चाळणीमध्ये हे मी तांदूळ गाळून घेतलेले आहेत. थोड्या वेळासाठी ही चाळण अशीच ठेवून द्यायची 5-10 मिनिट, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी पण निघून जाईल. हे लाडू जे आहेत ते मी लहानपणापासून खात आलेले आहे, आईला बनवताना पाहिलेलं आहे आणि हे खूप आवडीचे आहेत माझ्या, तर म्हणून मी तुम्हाला ही रेसिपी शेअर करते. तर इथे मी कढई जी आहे ना ती आता एकदम कडकडीत गरम करून घेतली आहे. जर तुम्ही अगोदर कढई कडकडीत गरम करून घेतले ना की त्यात हे तांदूळ घालायचे, मग हे भाजताना जराही कढईला चिकटणार नाही किंवा एकमेकांना चिकटणार नाही. पण जर तुम्ही थंड कढईमध्ये हे तांदूळ घातले ना तर मग काही वेळासाठी आपल्याला असं मिक्स करायला सुद्धा जड जातं, कारण हे तांदूळ पूर्णपणे कढईला चिकटून बसतात. पण जसजसं काही वेळाने तांदूळ गरम व्हायला लागतात तसतसे ते सुटसुटीत व्हायला लागतात, फक्त मग मिक्स करण्यासाठी आपल्याला जड जातं. त्यामुळे थंड कढईमध्ये तांदूळ न घालता थोडी कडकडीत गरम करायची कढई आणि मग तांदूळ घालायचे, मग कढईला जराही ते लागत नाहीत. एकदम मंद गॅसवर आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे, तोपर्यंत भाजायचे जोपर्यंत छान ह्याचा ब्राऊन रंग येत नाही तोपर्यंत.
तर आता तुम्ही काही वेळानंतर पाहू शकता बारीक गॅसवर मी भाजताना तांदूळ हळूहळू सुटसुटीत व्हायला लागतात, म्हणजे कोरडे व्हायला लागतात आणि काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता हे तांदूळ असे ब्राऊन कलरचे होतात. कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला तांदळांचा रंग एकदम लाईट दिसत असेल, पण मी पूर्ण ब्राऊन कलर करून घेतलेला आहे, कारण याचा कच्चेपणा जितका जाईल, जितका रंग आपण बदलवून घेऊ तितके हे लाडू खायला चविष्ट लागतील. आणि जर तुम्ही एकदम लाईट कलरवर हे तांदूळ भाजून घेतले तर मग खाताना तांदळाचा कच्चेपणा तुम्हाला जाणवेल, त्यामुळे छान आपल्याला ब्राऊन कलरचे हे तांदूळ भाजून घ्यायचेत. आता हे सगळे मी ताटामध्ये काढून घेतलेत आणि पूर्ण थंड करून घेणार आहे. पूर्वीच्या काळी चुलीवर मातीचा तवा ठेवून हे तांदूळ भाजले जायचे आणि आगरी भाषेत त्या मातीच्या तव्याला खापरी असे म्हणतात, पण अशा पद्धतीने गॅसवर सुद्धा आपण भाजून घेऊ शकतो. तांदूळ मी इथे पूर्ण थंड करून घेतलेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे वाटून घेऊया. मिक्सरचं भांडं लहान असेल तर थोडे थोडेच तांदूळ दळून घ्या आणि मोठं असेल तर पूर्ण तांदूळ एकदम घातले तरीही चालतील. तुमच्याकडे जर वाटलेली वेलची पूड असेल तर नंतर तुम्ही अर्धा चमचा घालू शकता, पण इथे मी अख्खी वेलची घेतलेली आहे. 8 वेलच्या आहेत, हलके गरम करून घेतलेत म्हणजे त्या चांगल्या वाटल्या जातील. तर तांदळासोबतच घालायचं आणि हे तांदूळ बारीक वाटून घ्यायचे. आता तांदूळ कसे वाटायचे तर रव्यासारखे जाडसुद्धा नको किंवा एकदम भाकरीच्या पिठाला वापरतो तसं पीठसुद्धा नको, हलकी भरड पाहिजे. जर रव्यासारखे जरी ठेवलेत तर मग हे लाडू खायला चांगले लागणार नाहीत. जर तुम्हाला जास्त प्रमाणात लाडू बनवायचे असतील, म्हणजे जर 1 किलो 2 किलो, तर तुम्ही हे पीठ गिरणीतून दळून आणू शकता. वाटलेलं सगळं पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर हे पहा, असं छान मी पीठ दळून घेतलेलं आहे. काही वेळेला आपलं मिक्सरचं भांडं थोडंसं जुनं असतं, त्यामुळे नीट वाटलं जात नाही. मग हे पीठ थोडं चाळून घ्यायचं आणि जाडसर उरलेलं असेल ते पुन्हा वाटायचं. आता इथे मी 1 छोटा चमचा जायफळ पूडसुद्धा घातलेली आहे. त्यासोबतच 2 कप तांदळांसाठी मी इथे घेतलेला आहे साधारण 1.5 कप गूळ. हे गूळ मी किसून घेतलेला आहे. किसून घेतल्यामुळे हे आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायला सोपं जातं. जर तुम्ही बारीक चिरून घ्याल तर मग यात हे चांगलं मिक्स होणार नाही, म्हणजे हाताने मिक्स करता येणार नाही. मग तुम्हाला हे सगळं मिश्रण मिक्सरमधून फिरवून घ्यावं लागेल. आता हाताच्या मदतीनेच हे गूळ जे आहे ते पिठामध्ये चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला व्हिडिओत दिसतंय ना तशाच पद्धतीने दोन्ही हाताने हे मिक्स करून घ्यायचं. चांगलं पिठामध्ये हे मुरलं पाहिजे. काही वेळानंतर पाहू शकता गूळ छान यात मिक्स झालेलं आहे. असं थोडं हातावर सुद्धा घासून घ्यायचं, म्हणजे चांगलं ते पटकन मिक्स होतं. आता हे लाडू महिनाभर टिकावे त्यासाठी दूध किंवा पाण्याऐवजी मी तूप वापरणार आहे. जर तुम्हाला 2 दिवसात खायचे असतील लाडू तर तुम्ही दूध किंवा पाण्याचा वापर करू शकता. इथे मी तुपाचा वापर करणार आहे. तर आता आपल्याला 2 कप तांदळांसाठी लागणार आहे 8 चमचे साजूक तूप. तूप इथे घट्ट आहे त्यामुळे 4 मोठे चमचे भरून तूप घेतलेलं आहे. जर हे तूप वितळलेलं असेल तर तुम्हाला 8 चमचे तूप घ्यायचं आहे, कारण हे वितळलेलं तूप नसल्यामुळे वितळल्यानंतर ते जास्तच होतं.
त्यामुळे मी इथे 4 मोठे चमचे भरून तूप घेतलं आणि ते हलकं गरम केलं वितळेपर्यंत. आणि थोडंसं गरम करायचं, खूप कडकडीत गरम करायचं नाही. आणि गरम केलेलं तूप ह्या पिठाच्या वरून घालायचं. सुरुवातीला मी चमच्याने मिक्स करून घेतलं कारण तूप गरम असतं. आणि नंतर हे पहा, मी व्हिडिओत दाखवते तशा पद्धतीने हातावर घासून घासून हे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं, कारण ह्यातलं गूळ, तूप हे सगळे पदार्थ चांगले मिक्स झाले पाहिजेत, तरच मग हे लाडू चविष्ट लागतील. तर इथे संपूर्ण पद्धत जी आहे ती पारंपरिकच आहे, फक्त एवढंच की आपण चुलीवर हे तांदूळ न भाजता आपण गॅसवर भाजलेले आहेत. दुसरी गोष्ट, इथे दूध किंवा पाण्याचा वापर न करता आपण हे लाडू महिनाभर टिकावेत म्हणून तुपाचा वापर केलेला आहे. बाकी सगळी पद्धत तशीच आहे. आता जेवढे मोठे लाडू हवेत त्यानुसार हे मिश्रण घ्यायचं आणि एकदम घट्टसर हे लाडू वळून घ्यायचे. एकदम घट्ट असा लाडू वळून घेतला की मग नंतर तो तुटत सुद्धा नाही. इथे तुम्ही सुकामेवा सुद्धा तुपात तळून घालू शकता, पण मी इथे घातलेला नाहीये, असेच मी वळून घेणार आहे. असेही हे चविष्ट लागतात, कारण पूर्वीच्या काळी कोणताही सुकामेवा किंवा तूप घातलं जायचं नाही. वेलची पूड असली तर, नाहीतर तीही घालायची नाही. म्हणजे फक्त गूळ, भाजलेले तांदूळ आणि दूध किंवा पाण्याचा वापर करून हे लाडू तयार केले जायचे. मी फक्त इथे तूप वापरलेलं आहे जेणेकरून हे महिनाभर टिकावे. लहानपणी आजीच्या हातचे किंवा आईच्या हातचे हे लाडू खायला खूप मज्जा यायची. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे लाडू नक्कीच बनवा. आणि आधी मिठाई नसायची तर हेच लाडू कोणत्याही सणासुदीला नैवेद्यासाठी बनवले जायचे. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्ही सुद्धा हे लाडू नक्कीच ट्राय करून पहा. आगरी पद्धतीने भाजलेल्या तांदळाचे हे लाडू आवडले असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.